पुसेसावळी ते पारगाव फाटा येथील रस्त्यावरील पडलेले खड्डे माती आणि मुरमाने भरण्याचे काम सुरू असून सध्या तरी यामुळे तात्पुरता दिलासा प्रवाशांना मिळणार आहे. परंतु मंजूर असलेल्या पाच कोटीच्या कामास सुरुवात होणार कधी हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. यासोबतच सदरचे काम सुरू करण्यापूर्वी संबंधित कामाचे माहिती फलक लावणे बंधनकारक असले तरी ते लावण्यात येईल की इतर कामांप्रमाणे कामास सुरुवात केली जाईल हे पाहणे महत्त्वाचे आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.